मागील भांडणाचा राग मनात धरून अठ्ठावीस डिसेंबर रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास शेळगी येथे राहणाऱ्या एका वीस वर्षीय तरुणाचा कपाळावर, डोक्यात, डोळ्यावर लोखंडी स्टीलच्या स्टँडने वार करून खून करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. युवराज प्रभुलिंग स्वामी, वयवर्ष वीस, राहणार शिवगंगानगर शेळगी असे त्या तरुणाचे नाव आहे. या घटनेची थोडक्यात हकीकत अशी की शेळगी येथील शिवगंगानगर येथे राहणाऱ्या युवराज प्रभुलिंग स्वामी व संशयित आरोपी विजय उर्फ सोनू बनसोडे आणि सुजल मरवे, दोघे राहणार दहिटणे, यांच्यात मैत्री होती. युवराज स्वामी हा रिक्षाचालक असल्याचे समजते. त्यांच्यात यापूर्वी भांडण झाले होते. घटनेच्या दिवशी या भांडणाचा राग मनात धरून अठ्ठावीस डिसेंबर रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास विजय बनसोडे व सुजल मरवे या दोघांनी युवराज यास मोटारसायकलवर बसवून रात्री नऊच्या सुमारास शेळगी दहिटणे रस्त्यावरील निर्मल डेव्हलपर्सच्या प्लॉटिंग होत असलेल्या मोकळ्या जागेत नेऊन युवराज स्वामी यास मारहाण केली. त्याच्या कपाळावर, डोक्यावर गंभीर स्वरूपाचे वार केले. ही घटना जोडभावीपेठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना कळताच संपूर्ण पोलीस पथक घटनास्थळी पोहोचले. गंभीर बेशुद्ध अवस्थेत त्या तरुणास उपचाराकरता शासकीय रुग्णालयात अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले होते. परंतु उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितले. याबाबत त्याचा भाऊ नागेश प्रभुलिंग स्वामी, वय वर्ष अठरा, यांनी जोडभावीपेठ पोलीस ठाण्यात विजय बनसोडे व सुजल मरबे या दोघांनी माझ्या भावाचा खून केल्याची फिर्याद जोडभावीपेठ पोलीस ठाण्यात दिली आहे. दरम्यान जोडभावीपेठ पोलीस ठाण्याच्या पथकाने रातोरात कौशल्यपूर्ण तपास करून दोघा संशयित आरोपींना ताब्यात घेतले आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस करीत आहेत.